काय बनवले तू?
आळूची वडी.
आळूची वडी आमच्या आकाने अशी मस्त अशी तळून बनवली है ना.
बघा कसल्या तळल्यात, खुसखुशीत झाल्यात, कुरकुरीत झाल्यात बघा खाऊन करून.
आणि एकदम कुरकुरीत झाल्यात. आता कशा बनवायच्या ते दाखव त्यांना बनवून आता, आहे का नाही?
हा.
चला तर मग मस्त आता व्हिडिओला सुरुवात करू.
इडेवाला सुरुवात करा आता.
आज तू काय बनवून दाखवणार आहे?
आळूच्या वड्या.
आळूच्या वड्या. हा.
आळूच्या पानाच्या.
आम्हाला आल्या गावाकडून आळूच्या वड्या. मस्त पानं अशा आणल्यात.
हे काय?
आता मस्त आका तुम्हाला मस्त अशा आळूची पानं दाखवणार आहे ना.
हा, हे काय?
हो का, मस्त अशी गावरान आळूची पानं आणल्या ती बघू शकता, एकदम गावरान आहे ते, चरचरत नाहीत अजिबात.
नाही चरचरत, गावरान नाही.
आणि गावठी पद्धतीने दाखवणार आकाच्या पद्धतीने मस्त असे.
गावरान आळू या.
दाखव आता काय काय घेतलंय.
हे हळद घेतली, तांबडी चटणी घेतली, लिंबू घेतले, जिरं घेतलंय, ओवा घेतलाय, मीठ घेतलंय, बेसन पीठ घेतलंय. आता ही ओवा.
हे आम्ही घरच्या दळायचं दळून आणले बेसन पीठ.
आता ओवा आणि जिरं बारीक करायचं.
बरं कर. आता इथं मस्त असं उकाळ घेतलंय आम्ही. आता त्यात मस्त जिरी आणि ओवा मस्त आता कुटून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं छान.
बारीक कर, बारीक करून घ्यायचं.
आता मस्त कुटून झाले, आता काय मीठ टाकून घ्यायचं. आता ह्यातच मीठ टाकायचं आणि लाल तिखट पण टाकून घ्यायचं. तर एक सगळं एकजीव होतं ना ह्यात.
हे कुटून मिसळून घ्यायचं सारं कुटून, म्हणजे एकजीव होतो, वास येतो चांगला.
खमंग असा वास येतो जिरीचा आणि ओव्याचा.
त्यात मिसळ होती ना चटणी तांबड्या तिखटात.
हा, तर मस्त आकाने वाटून घेतले, असं टाकून घ्यायचं. आता हळद टाकून घेते आका त्यात. लिंबू पिळून घ्यायचं, म्हणजे तोडत नाही, असं नरड्यात खाऊ खाऊ करत नाही.
लिंबू पिळून घेते आता.
आता मस्त लिंबू पिळून घेतले. आता थोडं थोडं पाणी करून
पीठ पीठ खलून घ्यायचं आता.
हां, आमच्या आका म्हणते ती अशी उकडून कधीच घ्यायची नाही वडी.
हां हां.
जेवढी तुम्ही सिंपल करता तशी असा प्युअर असा वास पण राहतो आहे का ना आळूच्या वडीचा.
चांगली लागते तळल्याने.
हा, आणि आळूच्या वडीचा असा खमंग वास येतो. आणि आपण ते उकाडतो त्यावेळेस सगळं जातं, पाणी सारं निघून जातात.
पानं उघडून जाते, पान राहत नाही उकळल्या
हा, आणि बेसन पीठच राहतं आतमध्ये.
आणि ते कडक होतं पुन्हा तळल्यावर, उकडून तळल्या.
हे साध्या पद्धतीने नक्की करून बघा अशी छानपैकी.
आमच्या अक्काच्या आवडती पदार्थ आहे मस्त अशी आळूची वडी. आता चांगलं मिक्स करून घेते आका ह्याचं आता.
घेतल्यात.
चांगले स्वच्छ धुवून घेतल्यात ही पानं आता.
पानं घेतल्यात, आता ह्याला बेसन लावायचं.
ठीक आहे, आता हे मस्त खालून घेतलं.
खलून घेतलेलं बेसन लावायचं ह्याला.
चांगली पानं आहेत मोठी मोठी. ह्या लावून घ्यायची आहे ना छानपैकी अशी. आळूची वडी कुणा कोणाला आवडती नक्की सांगा म्हणा. होय का?
त्याला खायची ती सांगते ना, आवडते ना.
हा, कशी झाली पुन्हा नक्की सांगा आमच्या अक्काला. अशी लेलवटी करायची, अशी ठेवायची.
असं पीठ लावून घेतलं हे बघा.
आता मस्त गॅस पेटव आता. आता मस्त कढई ठेवायची.
तळून घ्यायचं.
काय करायचं का आता?
तळून घ्यायचं.
तळून घ्यायचे ना? चालतंय.
तेल ओतायचं आणि तळून घ्यायचे.
आळूच्या पानांचं महत्व सांगा का, कशा कशाला लागते आळूची?
आळूच्या पानाच्या करायच्या, पालकाच्या पानाच्या बी होत्यात वड्या.
पालकाच्या पानाच्या?
होय, सरळ असं पीठ लावायचं पानाला, वरनं खालनं पान लावायचं आणि तळून काढायचं, लय भारी लागतं.
आणि ही ह्याची भाजी बनवतात ना ग पानाची?
होती त्यात ह्यात पालकाची भाजी घालायची आणि दोन्हीचं मिसका करायची.
हा, लय छान लागते गरगट्टी भाजी.
हो, होती, चांगली होती.
पण देठाची भाजी होती.
देठाची ती गवारीच्या शेंगावानी देठाची करते.
हा, गुणकारी असते एकदम. आता इथं मस्त तेल टाकून घेतलं.
बस का?
आता मस्त तेल ठेवले गरम करायला.
दारे आहे का?
झारे आहे का इथं या? आता मस्त तेल तापले, आता वड्या सोडून घ्यायच्या.
तळून घ्यायचं.
झालं का आता भाजू नका?
हा.
बघा, बघू शकता आता पलटी करून घ्यायची. खुसखुशीत एकदम होत्यात अशा, फुगल्यात पण किती अशा. आमच्या अक्काला अशाच आवडतात मस्त अशी धपाटी आणि अशी वडी. आमच्या आकाचं हेच जेवण आहे, आहे ना?
दुसरं आवडतच नाही तर काय खायचं?
बघा आता किती छान झालं आहे.
दुसरं आवडतं असलं.
आता मस्त ह्या झाल्यात आहे का नाही? आता काढून घ्यायच्या, दुसरा घाणा टाकून घ्यायचा.
हा.
बघू शकता किती छान अशा तळल्यात आका, नाही का? बघताच खाऊ वाटतंय. कुरकुरीत अशा आळूची वडी. टाकाने अशा मस्त अशा कुरकुरीत आळूची वडी बनवली.
बघा कसल्या झाल्यात वड्या. पिवळ्या जरत.
हा.
ठीक का?
अशा करून खावा सांगा आता त्यांना.
अशा करून खात जावा वड्या, चांगलं असतं खाल्ल्यावर. पोटभर खात जा, असं शरीराला चांगलं असतं, चव असते. खात जा. बघा आणि काय करायचंय सांगा.
हा, चालतंय.
आवडलं तर सांगा, नाही आवडलं तर नका सांगा.
हा, चालतंय.
Bye bye.